नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai Officialमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल. अजितदादांनी अर्थसंकल्प मांडून काही दिवस झाले, त्याच्यावर विधिमंडळात चर्चासुद्धा झाली. देवेंद्र फडणवीसांपासून एकनाथ शिंदेंपर्यंत आणि अजितदादांपर्यंत सगळेजण आणि विरोधी पक्षांचे लोक त्याच्याबद्दल बोलले. या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली आहे, ज्याचा राज्याच्या बजेटमध्ये त्याच्या बजेटवर 46,000 कोटी रुपयांचा वार्षिक भार येणार आहे. आता बहिणींना दरमहा एक विशिष्ट रक्कम मिळाली आहे याचा सगळ्यांनाच आनंद आहे, कोणाला दुःख होण्याचं काहीच कारण नाही. पण याचं श्रेय हे एकनाथ शिंदे लाटत आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेत आहेत आपल्याकडे आणि आपल्याला याचं श्रेय मिळत नाही आहे असं कदाचित अजितदादांना वाटत असेल. कारण ज्या दिवशी ही घोषणा झाली बजेटमधनं त्याचवेळी बाहेर येऊन शिंदेंच्या समर्थकांनी ठिकठिकाणी फटाके वाजवले. मग अनेक महिला पुढे आल्या आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांना राखी बांधली. राखी पौर्णिमा व्हायची पण आनंद साजरा केला आणि जणू काही एकनाथ शिंदेंनीच फक्त ही गोष्ट केली असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे अजितदादांनी अर्थातच आपल्याला याचं श्रेय मिळालं पाहिजे आपल्या पक्षाला म्हणून हा व्हिडिओ रिलीज केला आणि त्यामध्ये सविस्तर बजेटमध्ये मी काय काय उहापोह केलेला आहे हे सांगितलं आणि एकनाथ शिंदेंचं किंवा फडणवीसांचं नावही त्यांनी या व्हिडिओत घेतलं नाही. त्यांनी मी कसं केलेलं आहे या बजेटमध्ये, काय काय गोष्टी केल्या आहेत, विकासाची गंगा मीच कशी तुमच्या दरवाजापर्यंत आणतोय हे सगळं सांगितलं. आता हा व्हिडिओ बघताना मला वाटलं की अजितदादा यूट्यूबवरती किंवा सोशल मीडियावर फारसे ॲक्टिव्ह नसतात. एवढंच काय तर पत्रकारांना टाळण्यामध्ये ते पारंगत आहेत, त्यांना फारसे उत्सुक नसतात, म्हणजे पत्रकारांशी बोलण्यास फारसे उत्सुक नसतात ते. बारामतीतल्या सुनेत्राताई पवार यांच्या पराभवानंतर तर अजितदादा पार वैतागले. त्यात काल नवाब मलिक यांनी ज्यांना राष्ट्रद्रोही ठरवलं भाजपनी, फडणवीसांनी, ते नवाब मलिक हे अजितदादांच्या आमदारांच्या आणि पक्षाच्या बैठकीत हजर होते असा व्हिडिओ व्हायरल झाला. आता हे देशद्रोही ज्यांना ठरवले त्याच्यामुळे हे आपल्या महायुतीमध्ये कसे काय आहेत? गेल्या वेळी ते विधानसभेमध्ये सत्तारूढ पक्षाच्या जवळ बाकावर बसले होते, त्याबद्दल आक्षेप व्यक्त झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी पत्र लिहिलं होतं, तोपर्यंत काही बोलले नव्हते. त्या नवाब मलिक या प्रश्नावरनं पत्रकार विरोधक हे अजितदादांना भंडावून सोडत आहेत.
त्याच्या अगोदर मी ज्यावेळी बारामतीत कसे निवडून येतात बघतोच मी, म्हणजे आणि मी थेट करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे सुप्रिया सुळेंचा ना पराभव करतो मी, त्यांचा पराभव करेन मी, त्यानंतर अमोल कोल्हेंना कसा निवडून येतो बघतो, असा दम देणाऱ्या अजितदादांना दोन्ही ठिकाणी पराभव पत्करावा लागला. त्यांचा ठिकठिकाणी पराभव झाला, म्हणजे त्यांना जागाच मुळी 4 मिळाल्या होत्या आणि फक्त सुनील तटकरे त्यांचे निवडून आले. अजितदादांच्या प्रतिनिधीला मंत्रिमंडळात, केंद्रीय मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपदसुद्धा द्यायला नाकारण्यात आलं. एवढंच नव्हे तर अजितदादांना बाहेर काढा महायुतीमधनं असा गजर व्हायला लागला संघ परिवारामधनं. त्यामुळे अजितदादा हे बॅकफूटवर गेलेले आहेत एक प्रकारे आणि आता ते इमेज मेकओव्हर करण्याचा प्रयत्न करतायत. विधानसभेमध्ये जर त्यांचा पराभव झाला आणि पवार घराण्यातलाच तरुण उमेदवार त्यांच्या विरोधात उभा राहून त्यांचा त्यांनी पराभव केला तर अजितदादांचं राजकारण खूप खूप मागे जाईल. मी संपेल असं म्हणत नाही, पण खूप मागे जाईल. अशा वेळी अजितदादांना आता वेगवेगळ्या माध्यमातून लोकांशी संवाद करावा असा वाटतोय. बघा, माणसावरती जेव्हा अशी संकट कोसळतं, अशी वेळ येते, तेव्हा माणूस वेगवेगळ्या प्रकारे त्याला तोंड देण्याचा प्रयत्न करतो आणि आपली इमेज कलंकित झालेली आहे कित्येक वर्ष, काही केल्या ती सुधारत नाही आणि म्हणून विकास पुरुष आहे मी असं दाखवण्याचा अजितदादांचा प्रयत्न आहे. मला तुम्हाला हेच सांगायचं की अजितदादांच्या गुणांबद्दल अनेकदा मी सुद्धा उल्लेख केला, अनेकांनी उल्लेख केला आहे, पण गुण आहेत याचा अर्थ त्यांच्यामध्ये जे गुण आहेत, कर्तृत्व आहे त्यांच्यामध्ये, प्रशासकीय पकड आहे किंवा कामाचा झपाटा आहे, खूप परिश्रम करण्याची तयारी, हे गुण इतर अनेकांमध्ये सुद्धा असतात. फक्त त्यांना संधी मिळत नाही, सत्तेमध्ये जाण्याची, मंत्री होण्याची त्यांना संधी मिळत नाही. मग ते काय करणार अशा वेळी? तेव्हा बाकीचे लोक काम करतच नाहीत असं मानण्याचं बिलकुल कारण आहे. अनेक मंडळी काम करत असतात आणि शरद पवार हे तर जिवंत उदाहरण आहे. सुप्रियाताई सुळेसुद्धा कित्येक तास काम करतात, अनेक जण काम करतात, जयंतराव पाटील काम करतात, खूप जण काम करतात. आता त्याबद्दल बोलायचं नाही, आपल्याला बोलायचं आहे की अजितदादांनी काय सांगितलं. अजितदादा असं म्हणाले, हे सगळं सांगून की जो माणूस काम करतो त्याच्या विरोधात लोक बोलत असतात, राजकारण करतात. मी राजकारण काही करत नाही अशा प्रकारचं. आणि या लोकांचा पोटशूळ उठला आहे की मी बजेटमधनं काय काय चांगल्या गोष्टी केल्या आहेत म्हणून. आता बजेटवर जे टीका केली करतात त्यांचा पोटशूळ उठला आहे असं म्हणणं हे चुकीचं आहे. स्वतः अजितदादा पवार विरोधी पक्षनेते असताना त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली होती, त्यांच्या बजेटवर सौम्य का होईना टीका केली होती.
त्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी टीका केली होती. मग त्यांचा पोटसूळ उठला आहे असं कोणी म्हटलं का? नाही म्हटलं तसं. त्यामुळे टीकेचं स्वागत केलं पाहिजे असं माझं मत आहे आणि सुधारणा केली पाहिजे त्या प्रकारे. पण इथे आपल्याला बोलायचं ते एका महत्त्वाच्या स्टेटमेंटबद्दल. अजितदादा असं म्हणाले की माझ्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यापैकी एकही सिद्ध होऊ शकला नाही असं ते म्हणाले. बघा, आरोप झाले हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण सिद्ध होऊ शकले नाहीत याचा अर्थ आरोपात तथ्य होतं की नाही नव्हतं? म्हणजे मी भ्रष्टाचार करणारच नाही, मी करतच नाही, सिद्ध होण्याचा प्रश्नच नाही असं नाही म्हणाले ते, सिद्ध होऊ शकले नाहीत असं ते म्हणाले. आता बघा मी तुम्हाला काय काय सांगतो. मी तुम्हाला सांगतो की 3 वर्षापूर्वी, 2.5 वर्षापूर्वीच्या काळात जा, साधारण तो दिवस होता 7 ऑक्टोबर 2021चा. त्यावेळी अजितदादा हे अर्थमंत्री होते, उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते. त्यावेळी कोल्हापूर, सातारा, पुणे या 3 ठिकाणी अजितदादांच्या ज्या बहिणी आहेत त्यांच्या निवासस्थानावरती इन्कम टॅक्सचे छापे पडले. आणि त्यावेळी अजितदादा म्हणाले की तुम्ही मला म्हणजे त्रास दिला ठीक आहे, पण माझ्या कुटुंबियांवरती, माझ्या बहिणींचं लग्न होऊन अनेक वर्ष झाली, त्यांना कशाला त्रास देताय असं ते म्हणाले. त्यानंतर बघा, दौंड शुगर फॅक्टरीवरती रेड पडली, Jarandeshwar factory Satara, Ambika sugar factory Nagar आणि डायनॅमिक्स डेअरी ही बारामती या ठिकाणी ED असेल किंवा या यंत्रणांनी इन्कम टॅक्स असेल वेगवेगळ्या चौकशा केल्या. आणि जरंडेश्वर कारखाना तर त्यांनी तो जप्तच केला, त्याचे आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप होता त्यावेळी, मग तो अटॅचच केला. दादा असं म्हणाले होते की मी टॅक्स भरलेला आहे आणि टॅक्स वेळेवर भरला पाहिजे याच्यावरती माझा कटाक्ष असतो. मग या ज्या संस्था आहेत वेगवेगळ्या, तर मग हे का बाबा चौकशी सुरू आहे मला काही कळत नाही. आणि त्यानंतर मग कारवाई झाली, जरंडेश्वर तर वरती कारवाई झाली. त्यानंतर अजितदादा त्याच्याबद्दल बोले नाही, पण सूडबुद्धीने कारवाई केली जाते असं सूचक शब्दात ते सांगत होते. ते घाबरत होते की काय चौकशी करायची ते करा, काय व्हायचं ते मी बघीन, मला तुरुंगात टाका टाका असं अजितदादा म्हणाले नाहीत, कारण ती त्यांची हिंमतच नाही. ते कितीही दरडावून बोलले, आक्रमक वाटले तरी ते मनामधनं घाबरले होते, कारण एवढे रेड्स पडलेले होते म्हणून. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो जी अनेकांच्या लक्षात नसेल. काही वर्षांपूर्वी भाजपच्या महाराष्ट्रातल्या कार्यकारिणीने ठराव केला होता की अजितदादांची CBI चौकशी करावी.
भाजपच्या कार्यकारिणींनी चौकशी केली होती, ठराव केला होता, हे लक्षात घ्या, अधिकृत ठराव केला होता. नंतर अजितदादांच्या हातामध्ये, कक्षेमध्ये, त्यांच्या ताब्यात 12 साखर कारखाने आहेत आणि त्यामुळे ते एक प्रकारे शुगर बॅरन आहेत ते, आणि आपला निधी देऊन किंवा या साखर कारखान्यांच्या माध्यमातून ते आपला पक्षातला बेस वाढवत आहेत असा आरोप हा अनेक त्यांच्याच पक्षातले आणि जवळचे काँग्रेसमधले काही नेते करत होते. आता दुसरी गोष्ट, अजितदादांची प्रतिमा आणखीन खराब होण्याचं कारण म्हणजे हिट अँड रन केस झाले, त्याच्यामध्ये अजितदादांच्या पक्षाचा आमदार सुनील टिंगरे यांनी ज्या मुलांनी हा प्रकार केला, दोन तरुण म्हणजे मुलाचा आणि मुलीचा मृत्यू झाला त्या प्रकरणामध्ये, त्यावेळी सुनील टिंगरे यांनी तिथे जाऊन अगरवाल यांची एक प्रकारे जो बिल्डर आहेत, म्हणजे जो मुलाचे वडील हे मोठे बिल्डर आहेत, त्यांच्या बाजूनी काम केलं अशा प्रकारचा आरोप झाला. आणि अजितदादांनी सुद्धा त्या संबंधात पोलीस आयुक्तांना किंवा ज्येष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना फोन केला असा आरोप झाला. अंजली दमानिया यांनी आरोप केला. अजितदादा म्हणाले की माझ्यावरचे आरोप जर खोटे ठरले हे तर तुम्ही या प्रकारे सार्वजनिक जीवनातून निवृत्त होणार का, असं ते अंजली दमानिया म्हणाले की तुम्ही नार्को टेस्ट करून घ्या आणि तसं जर काही तथ्य आढळलं नाही तर मी तुमच्याबद्दल बोलायचं थांबेन असं त्या म्हणाल्या. त्याच्यानंतर काही अजितदादा बोलले नाहीत हे लक्षात घ्या तुम्ही. पण सुनील टिंगरे यांच्या प्रकरणासह राष्ट्रवादी काँग्रेस आणि विशेषतः अजितदादांची बदनामी झाली किंवा त्यांची प्रतिमा आणखीन कलंकित झाली. आता दादांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, तुम्हाला माहिती असतील. आता या याच्यामध्ये त्याकडे वळण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की बारामतीच्या निवडणुकीमध्ये अजितदादा गटाकडून प्रचंड पैसे वाटप झालं असा आरोप शरद पवार गटाने केला. 200 तक्रारी म्हणजे पैसे चारणं असेल किंवा दत्ता भरणे जे त्यांच्या पक्ष गटाचे, अजितदादा गटाचे माजी मंत्री आहेत आणि आमदार, त्यांनी दमबाजी केली असा व्हिडिओ व्हायरल झाला. त्याबद्दल सुप्रियाताई सुळे यांनी नाराजी व्यक्त केली. आणि शिवाय एक प्रकारे अनेकांना धमकावण्याचे प्रकार झाले वेगवेगळ्या प्रकारे. अजितदादांची भाषा कशी असते हेही माहिती आहे. आणि त्यावेळीच अजितदादांच्या नियंत्रणाखालील पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यालय हे मतदानाच्या आदल्या दिवशी रात्री 1:30 वाजेपर्यंत किंवा उशिरापर्यंत उघडं होतं आणि तिथे काही व्यवहार झाले असा आरोप झाल्यानंतर रिटर्निंग ऑफिसरनी, निवडणूक अधिकाऱ्यांनी CCTV footage मागितल्यावरती ते द्यायला त्या बँकेने नकार दिला. त्यानंतर त्यासंबंधित तक्रार दाखल करण्यात आली, हे लक्षात घ्या. हे असे अनेक प्रकार अजितदादा गटाकडून झाले, त्यामुळे त्यांची प्रतिमा आणखीन कलंकित झाली. त्यांनी कितीही आव आणला तरी हे प्रकार त्यांच्या गटाकडून कसे कसे झाले ते बघा. आता अजितदादांच्या सिंचन घोटाळा 70,000 कोटींचा केला असा आरोप हा कोणी आयऱ्या गैऱ्यांनी केला होता, नरेंद्र मोदींनी आरोप केला होता. आत्ता आरोप केला होता अलीकडच्या म्हणजे एक सव्वा वर्षापूर्वी, एक किंवा सव्वा वर्षापूर्वी. तो आरोप झाल्यानंतर थोड्याच दिवसात अजितदादा हे नरेंद्र मोदींच्या बरोबर महायुतीमध्ये सामील झाले. मग पुन्हा मंत्रिपद त्यांना मिळालं. त्यावेळी नाही, त्याच्या अगोदर अमित शहानी आणि नरेंद्र मोदींनी अनेक वर्षांपूर्वी, 10 वर्षापूर्वीसुद्धा बारामतीत जाऊन आणि अन्य ठिकाणी जाऊन अजितदादांच्या कथित भ्रष्टाचार, सिंचन गैरव्यवहाराबद्दल थेट आरोप केले होते. अनेकदा आरोप केले होते. विनोद तावडेंनी केले होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की चक्की पिसिंग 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 त्यांना तुरुंगात पाठवू. आणि एकनाथ खडसेंचं त्यांनी उदाहरण दिलं होतं की एकनाथ खडसे त्यांच्या शब्दात सांगायचं तर चक्की पिसिंग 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 असं आम्ही करायला लावू अजितदादांना. एकनाथ खडसे यांच्याच मागे पुढे देवेंद्रजींनी तपास यंत्रणा लावल्या आणि त्यांनाच तुरुंगात पाठवण्याची प्रयत्न झाला, पण तोही यशस्वी झाला नाही. राजकारण कसं असतं बघा. आता त्या प्रकरणामध्ये, बारामतीच्या या सगळ्या प्रकरणामध्ये मी तुम्हाला जे तपशीलवार ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये काय झालं, ज्या पद्धतीने म्हणजे सिंचन घोटाळ्यामध्ये अनेक गोष्टी अशा झाल्या की एक तर प्राईस एस्कलेशन झालं, म्हणजे ज्या रकमेचं कंत्राट होतं त्या किमती वाढवण्यात आल्या. त्याच्याशिवाय विशिष्ट ठेकेदारांनाच त्यांच्यावर मेहरनजर करण्यात आली. त्यांच्याकडनं जे काही नियम किंवा अटी असतात कंत्राट देण्यापूर्वी, त्या नियम आणि अटी पाळण्यात आल्या नाहीत, असे अनेक आरोप त्या संबंधात करण्यात आले होते. आणि तुम्हाला आठवत असेल तर या प्रकरणामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचं सरकार असताना आरोप झाले होते. मग त्यासंबंधी श्वेतपत्रिकासुद्धा काढण्याची घोषणा बाबांनी केली होती आणि अजितदादांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर पुन्हा ते मंत्रिमंडळात पृथ्वीराज चव्हाण यांच्या आले होते. सातत्याने अनेक वर्ष त्यांच्याकडे जलसंधारण खातं होतं अजितदादांकडे, जलसिंचन खातं होतं आणि ते आणि तटकरे सुद्धा त्या खात्याचे मंत्री होते काही वर्ष. शिवाय अर्थखातं त्यांच्याकडे होतं, त्यामुळे त्यांनी त्यामध्ये प्रचंड घोळ केले, गैरव्यवहार केले असे आरोप होते आणि बैलगाडीभर पुरावे सादर करण्यात आले होते. हे सगळं तोंडपाठ आहे, त्यात काही नवीन नाही. मग चितळे समिती नेमण्यात आली आणि जेव्हा अजितदादा देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर, देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्यांच्याबरोबर कधीही त्रिवार नाही, राष्ट्रवादीबरोबर कधीही आम्ही युती करणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यानंतर काहीच दिवसात त्यांनी अजितदादांबरोबर 4 दिवसाचं का होईना सरकार स्थापन केलं. त्या 4 दिवसामध्ये अजितदादांवरचे जे आरोप म्हणजे अँटी करप्शन ब्युरोनी सुद्धा दाखल केले होते ते बदलण्यात आले, त्यामुळे त्यांना क्लीन चिट देण्यात आली त्यावेळी. आणि नंतर आता आता देवेंद्र फडणवीस असं सांगतायत, एक दीड महिन्यापूर्वी त्यांचं स्टेटमेंट, की आम्ही आरोप केले खरे आहेत आणि ते खरेही होते आरोप. अनेक अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं, काहींना शिक्षा झाल्या, पण अजितदादांचं त्याच्यामध्ये, अजितदादा त्या खात्याचे प्रमुख असले तरी त्यांचा त्यामध्ये रोल होता हे सिद्ध झालं नाही. त्यामुळे क्लीन चिट देण्यात आली. अरे त्यांना जर क्लीन चिट काही सिद्ध त्यांचा रोल नव्हता, मग तुम्ही बोंबा का मारत होता इतके वर्ष? अजितदादांच्या विरुद्ध शंख का करत होते? आणि तुम्ही हे म्हणत असला तरी नरेंद्र मोदींनी जेव्हा आरोप केला तेव्हा त्यांना काही माहिती नव्हती याची? म्हणजे कोण खोटं बोलतंय? देवेंद्र फडणवीसांना राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा राष्ट्रवादी पक्ष कमजोर करायचा होता म्हणून त्यांनी त्यांना बरोबर घेतलं आणि मग क्लीन चिट दिली. अजितदादांचे सगळे गुन्हे माफ केले, जे काही कथित गुन्हे होते सगळे माफ केले. आणि आता अजितदादा म्हणतायत की माझ्याविरुद्ध एकही आरोप सिद्ध झाला नाही. सिद्ध कसा होईल? तुमचेच पोलीस, तुमचीच ACB, तुमचीच ED, तुमची CBI, तुमचाच इन्कम टॅक्स, काहीच सिद्ध होणार नाही आता. म्हणजे लोक इतके महामूर्ख आहेत का? लोक इतके खुळचट आहेत का की यांना तुम्ही मूर्ख बनवताय सगळ्यांना? काय समजता काय तुम्ही स्वतःला? देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, आता शिंदे यांच्याबरोबर जे काही अनेक गणंग आहेत ते काही स्वच्छ आहेत का? अजितदादा आता स्वतःला मिस्टर क्लीन समजतायत राजीव गांधींप्रमाणे. राजीव गांधींची अशी इमेज होती, पण बोफोर्स कांडामुळे ती प्रतिमा कलंकित झाली, त्यातही काही सिद्ध होऊ शकलं नाही. पण त्यानंतर बोफोर्स कांडानंतर राजीव गांधींचा पराभव झाला, VP Singh यांचं सरकार आलं, पुढे दुर्दैवाने राजीव गांधींची हत्या झाली. पण अजितदादांवरती सिंचन घोटाळ्याचे आरोप आहेतच, त्याशिवाय 25,000 कोटी रुपये या सूतगिरण्यांना, साखर कारखान्यांना अनियमितता करून, गैरव्यवहार करून देण्यात आले असे आरोप होते. आपल्या चेल्या चपाट्यांच्या कारखान्यांना, गिरण्यांना काहीही तारण न बघता बाकी वेगवेगळे नियम आणि शर्तींचं उल्लंघन करून कर्ज वाटप करण्यात आलं असे आरोप होते. हे तुम्हाला आठवत असेल तर 2019मध्ये देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले होते, अण्णा हजारेंनी आरोप केले होते, अनेकांनी आरोप केले होते. त्याचं काय झालं आता? आता त्याच्यामध्ये सुद्धा क्लीन चिट. म्हणजे तुम्ही जर क्लीन चिट द्यायचं ठरवलं असेल तर त्यामुळे अजितदादा पवार हे तुरुंगात जाणार नाहीत, खरं आहे, त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही, त्यांना छानपणे झोप लागेल. पण त्यांची प्रतिमा जी कलंकित झाली आहे ती आहेच. त्यामुळे शरद पवार म्हणाले, जयंत पाटील म्हणाले, सुप्रियाताई म्हणाले की ही मंडळी हसन मुश्रीफ असतील, मग ते धनंजय मुंडे असतील, तटकरे असतील, अजितदादा असतील, छगन भुजबळ असतील, हे सगळे आमच्यामधनं गेल्यामुळे नदी प्रदूषण योजना, नदीचं प्रदूषण मुक्त करण्याची योजना एक प्रकारे झालेली आहे. नदी स्वच्छ झाली आहे, आमचा पक्ष स्वच्छ झाला आहे. याचा अर्थ काय की त्यांनाही असं वाटतंय की या मंडळींनी काहीतरी गडबडी केल्या असणार. आता माझा तो प्रश्न होताच की जेव्हा तुमच्याबरोबर होते तेव्हा तुम्ही त्यांना कंट्रोलमध्ये का नाही ठेवलं, किंवा तेव्हा तुम्ही असं म्हणत नव्हता. शरद पवार म्हणतात की त्यांच्यावरती चौकशी करायची तर जरूर करा, उलट करा चौकशी, असं शरद पवार म्हणतात. पण त्यापूर्वीसुद्धा त्यांनी जर त्यांना कंट्रोलमध्ये ठेवलं असतं, आग्रह धरला असता, तर अशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला नसता, असं माझं स्पष्ट मत आहे. आता बघा की जलसंधारण मंत्री असताना 70,000 कोटीचा एक प्रकार एकूण प्रकरण, पण विजय पांढरे जे या सिंचन खात्यामधले फार जबाबदार प्रामाणिक अधिकारी, त्यांनी आरोप केले होते की 20,000 कोटींच्या 38 प्रकल्पांना बनावट कागदपत्र, अपात्र कंत्राटदारांना कंत्राट अशा पद्धतीने गफला झाला 20,000 कोटींचा, असं त्यांनीच म्हटलं होतं. स्वतः विजय पांढरे हे बेजबाबदार हे नव्हते, हे लक्षात घ्या तुम्ही. नंतर अत्यंत जबाबदारीने आरोप करणारे हे विजय पांढरे आहेत. रोहित पवारांनी मध्यंतरी आरोप केला की सोनई डेअरीचे चेअरमन प्रवीण माने जे आहेत त्यांना शरद पवारांनी खूप मदत केली, पण मग त्यानंतर त्यांनी साईड बदलली आणि या बारामतीच्या या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये ते अजितदादांना त्यांनी मदत केली. रोहित पवार म्हणाले की दादा आणि देवेंद्र हे धमक्या देत असेल, फायली काढण्याची धमकी दिली असेल, त्यामुळे त्यांनी अशी भूमिका घेतली असेल, असं स्वतः ते म्हणाले. आता बघा म्हणजे यांच्यावरचे आरोप कसे आहेत बघा. आता मी तुम्हाला सांगतो या सगळ्यावरून अंदाज की स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये असे अनेक उद्योग चालायचे आणि केवळ अजितदादा त्यामध्ये अनेक वर्ष त्याच्या प्रमुखपदी होते, स्टेट बँकेच्या प्रमुखपदी होते, म्हणजे स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या, शिखर बँकेच्या, ज्याच्या अंडर जिल्हा सहकारी बँका असतात आणि पुणे मध्यवर्ती बँक तशीच आहे. आता अजितदादा आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा कारभार चांगला त्यांनी ठेवला आहे असं म्हणतात लोक, त्या क्षेत्रातले काही लोक सांगतात, पण इतर अनेक ठिकाणी वशिलेबाजींनी कर्ज दिलेली आहेत असा अनेकांनी आरोप केलेला आहे, वर्षानुवर्ष आरोप केला आहे, पृथ्वीराज चव्हाणांनी केला आहे. हे सगळे जबाबदार लोक आहेत, कोणी बेजबाबदारपणे आरोप केल्याचं मला वाटत नाही. पण अजितदादांनी ज्या क्षणी साईड बदलली त्या क्षणी अजितदादांना क्लीन चिट देऊन त्यांचा क्लीन मिस्टर क्लीन असा चेहरा समोर समोर ठेवण्याचा प्रयत्न होता. माझं म्हणणं असं आहे की 25,000 कोटीचा स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचा घोटाळा आणि सिंचन घोटाळा 70,000 कोटीचा नाही, समजा 20-25 हजार कोटींचा समजा तो घोटाळा आहे. हे पैसे तुमचे आमचे आहेत. हे पैसे त्यांच्या स्वतःच्या खिशातनं त्यांनी दिलेले नाही आहेत. अजितदादा आज जे काही अनेकांना वरती मेहरबानी करतात ते तुमच्या आमच्या करदात्यांचे पैसे असतात, त्याच्यातनं ते देतात आणि त्यांना उपकृत करतात लोकांना. हे आपले पैसे आहेत, हे मी केलं, हे मी केलं ही सांगण्याची आता पद्धत आहे. त्यामुळे हे सगळे सिंचन खात्यात आणि स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये घोटाळे करून त्यामुळे काय झालं की हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचे पैसे होते ते जिल्हा सहकारी बँकेचे. शिवाय मी तुम्हाला सांगतो की कृषी खात्याच्या मध्ये आता कृषी पंपांचे थकबाकी माफ केली जाते आहे. त्यानंतर त्यांना वेगवेगळ्या सवलती दिल्या जात आहेत. शेतकऱ्यांना काही देऊ नये असं कोणीही म्हणत नाही आहे, परंतु त्याच्यामध्ये जे धनदांडगा वर्ग आहे त्यांना त्यांनी विजेची बिलं भरली पाहिजेत. ती विजेची बिलं न भरल्यामुळे अजितदादा माझ्या आठवणीप्रमाणे ऊर्जामंत्रीसुद्धा होते आणि ते जेव्हा पॉवरफुल होते लोकशाही आघाडी सरकारमध्ये तेव्हा त्यांच्या हातात राष्ट्रवादीची जी खाती होती ती त्यांच्या हातातच होती. त्यावेळी वीज खातं जे आहे आणि वीज मंडळे जे तीन आपल्याकडे आहेत त्यामध्ये सुधारणा राबवण्याच्या ऐवजी त्याची थकबाकी प्रचंड वाढलेली आहे ती. आता ती प्रचंड वाढल्यामुळे काय झालं की महाराष्ट्रातले उद्योगधंद्यांना जे जे उद्योगधंदे येतात त्यांची मेन तक्रार काय असते की आमचे विजेचे दर जास्त असतात, ग्राहकांना विजेचे दर जास्त द्यायला लागतात आणि शेतकरी जे गरीब शेतकरी आहेत त्यांना थकबाकी वसुलीबाबत कोणालाही मोफत वीज द्यायला माझा विरोध आहे. आणि मोफत वीज द्यायची असेल तर वेगळ्या माध्यमातून वीज मंडळ फायनान्शियली व्हायबल कसं होईल, सक्षम कसं होईल किंवा प्रॉफिटेबल कसं होईल याची तरी काळजी घेतली पाहिजे. पण ही वीज मंडळ खड्ड्यात गेली तरी चालतील, आम्ही सवलती देऊ आणि आम्ही शेतकऱ्यांचे मसीहा म्हणून दाखवू, हे चुकीचं आहे, कुठल्याही पक्षाचं असो हे. आणि हे अजितदादांच्या काळात हे मोठ्या प्रमाणावरती घडलेलं आहे. त्यामुळे सवलती द्यायला काही जात नाही, सवलती देऊन सवंग लोकप्रियता सहजपणे मिळवता येईल, पण हे तुमचे आमचे पैसे असतात आणि हे चुकीच्या पद्धतीने कंत्राटदारांना गेले, चेला चपाट्यांना गेले, बड्या उद्योगपतींना किंवा श्रीमंत शेतकऱ्यांच्याकडे हे सगळे पैसे गेले. एखादा साखर कारखाना त्यांना कर्ज द्यायचा आणि तो बुडाला, पुन्हा नवीन कर्ज द्यायचं, त्याचं व्याजात सवलती द्यायची. हे पैसे तुमचे आमचे आहेत, शेतकऱ्यांचे आहेत पैसे, सर्वसामान्य ठेवीदारांचे पैसे आहेत. आणि हे या गडबडी ज्या आहेत अजितदादांच्यावरती जे आरोप झाले त्या पलीकडे तुम्हाला सांगतो की हे आरोप जे झाले ते लोकांपुढे आले. जो माणूस किंवा ज्याचा पक्ष असे अनेक उद्योग करतो तो माणूस त्याचे अनेक उद्योग आपल्याला माहितीच नसेल अजून काय काय त्यांनी केलं असेल ते, हे याची कल्पना करा. त्यामुळे हे मिस्टर क्लीन म्हणून जे आज तुमच्यासमोर आलेले आहेत ती अतिशय संतापजनक गोष्ट आहे. याचा अर्थ त्यांच्यावरती वर्षानुवर्षे ज्यांनी आरोप केले ते सगळे मूर्ख होते का? त्याला काही अक्कल नव्हती? 2G घोटाळ्याप्रमाणे हे घडलेलं नाही. 2Gमध्ये काल्पनिक लॉस झालेला होता, त्यामुळे ते बोगसच आरोप होते आणि बोगस आरोपावरनं मनमोहन सिंग सरकारला बदनाम करण्यात आलं. महाविकास आघाडी सरकारमध्ये जे अर्थमंत्री होते, उद्धव ठाकरेंचे उजवे हात म्हणून काम करत होते, उद्धव ठाकरे आजारी असताना अजितदादा सरकार चालवत होते, त्या सरकारवरती भाजप आणि एकनाथ शिंदे तेही त्याचा भाग होते. ते घणाघात करतायत, टीका करतायत, शिव्या देतायत ठाकरे सरकारला, त्याची जबाबदारी अजितदादा घेत नाहीत. फक्त काय जे चांगलं केलं असेल त्याचं श्रेय मला द्या आणि मी जर किंवा माझ्या चेलाचपाट्यांनी काही गैरव्यवहार केले असतील, कथित गैरव्यवहार, कथित भ्रष्टाचार, तर तुम्ही केलाच नाही असं म्हणायचं आणि मी स्वच्छ आहे आणि मी विकास पुरुष आहे, मी तुम्हाला प्रगतीपथावर घेऊन जातोय, मी 1 ट्रिलियनची इकॉनॉमी आम्ही करायची आम्हाला. या सगळ्या फेका मारतात. 1 ट्रिलियनची इकॉनॉमी करण्यासाठी 13-14% तुम्हाला विकास दर गाठायला लागतो आणि आपला विकास दर खूपच कमी आहे आता. हे पृथ्वीराज चव्हाणांनी रास्तपणे देवेंद्र फडणवीसांना दाखवून दिलं विधानसभेत. तेव्हा अजितदादा तुम्ही अर्थमंत्री आहात किंवा अशा फेका मारू नका आणि व्हिडिओ रिलीज करून आपली प्रतिमा स्वच्छ करण्याचा तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी तुम्ही आणि तुमचे साथीदार जे आहेत त्यांनी बारामतीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय काय उद्योग केले हे लोकांना माहिती आहे. राज्य सहकारी बँक असेल किंवा जलसिंचन डिपार्टमेंट असेल, यामध्ये काय काय प्रताप झाले हे लोकांना माहिती आहेत. सगळ्या गोष्टी सिद्ध होऊ शकत नाहीत कारण यंत्रणाच तुमच्या हातात आहे, तुम्ही काहीच तपास करणार नाहीत. त्यामुळे तुम्ही कितीही जरी प्रयत्न केला रंग सफेदीचा तरी तुमची प्रतिमा स्वच्छ होऊ शकणार नाही. विकास पुरुषाच्या आड दडलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, कहाण्या आहेत, ज्या कथित भ्रष्टाचाराच्या आणि कथित गैरव्यवहाराच्या आहेत, तो त्या कहाण्या ऐकल्या तर तुम्हाला लक्षात येईल की सर्वसामान्य माणूस आहे, ठेवीदार आहे, गुंतवणूकदार आहे किंवा शेतकरी आहे, यांच्याशी यांनी द्रोह केलेला आहे, विश्वासघात केला आहे. विश्वास ठेवून ज्यांनी पैसे ठेवलेले आहेत किंवा सरकारला कर भरला आहे की ज्याचा चांगला वापर होईल, तो विश्वासघात अजितदादांनी केला आहे. शरद पवारांचा विश्वासघात केलेलाच आहे, पण तुमचा आमचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे असे अनेक व्हिडिओ तुम्ही रिलीज केलेत तरी तुमची प्रतिमा नेमकी काय आहे हे लोकांना माहिती आहे. लक्षात आलं का? बारामतीचे मिस्टर क्लीन. इथेच थांबतो. नमस्कार.